घेतली की या महाराष्ट्रामध्ये आरक्षणवाद्यांनी आता आरक्षणवाद्यालाच मतदान करायचं, कुठल्याही परिस्थितीत प्रस्थापितांना मतदान करायचं नाही, हे आम्ही केलं. त्यानंतर आमची युती व्हायला चाललं, पण प्रकाश आंबेडकर हे जरांगेच्या भेटीला गेले आणि जरांगेशी युती करतो म्हणून त्यांनी सांगितलं. त्यामुळं आम्ही त्यांच्याशी युती जी आहे आमचा त्यांचा युती झाली नाही. आता मत पण आमचं, मतपेटी आमची, नेताच आमचा, आमचाच उमेदवार, आमचाच आमदार, आमचाच खासदार, आमचाच मंत्री आणि आमचंच राज्य.
आणि आमचंच राज्य.
ओबीसीचा मुख्यमंत्री या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही. ओबीसी मुख्यमंत्री आणि बहुजन सरकार ही संकल्पना घेऊन आम्ही आता पुढची निवडणूक जी आहे ती आम्ही लढणार आहोत. कारण माझ्या सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये बाळासाहेब आंबेडकरांनी मला पाठिंबा दिला होता.
प्रस्थापित
त्या ठिकाणी अचानक एक धनदांडगे पाटील त्यांना जाऊन भेटले, एका तासात त्यांनी माझा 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 पाठिंबा काढून घेतला.
शिर्डी लोकसभा मतदारसंघात महायुतीच्या वतीने शिवसेनेचे उमेदवार खासदार सदाशिव लोखंडे, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे भाऊसाहेब वाकचौरे आणि वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार उत्कर्ष रुपवते यांच्यात काट्याची लढत होईल असं चित्र असतानाच
ओबीसी बहुजन पार्टी आणि जनहित लोकशाही पार्टी पुरस्कृत.
पुरस्कृत उमेदवार अशोक रामचंद्र अल्हाट यांनी शिर्डीतील हॉटेल शांतिकमल येथे ओबीसी बहुजन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश अण्णा शेंडगे, ओबीसी नेते TP Munde, OBC नेते रामराव महाराज भाटेगावकर, विमुक्त भटके नेते मच्छिंद्र भोसले या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या मोठ्या संख्येनं आलेल्या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत विजयी संकल्प मेळावा घेत आपले शक्ती प्रदर्शन केलं व प्रस्थापित धनदांडग्या नेत्यांनी आजवर ओबीसी समाज, बहुजन आणि मागासवर्गीय समाज यांचा सत्तेसाठी फक्त वापर करून घेतल्याचं सांगत शिर्डी मतदारसंघात अशोक रामचंद्र अल्हाट यांना उमेदवारी देत प्रस्थापितांपुढे मोठे आव्हान उभे केले असल्याचं ओबीसी बहुजन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश अण्णा शेंडगे यांनी सांगितलंय. व यापुढील काळात आमच्या ओबीसी बहुजन समाजातील बांधवांना उमेदवारीसाठी कोणापुढे हात पसरण्याची गरज नसून आम्ही हवी त्याला उमेदवारी देऊ आणि आगामी विधानसभा निवडणुकीत थेट 288 उमेदवार उभे करून आमदार आमचा, मंत्री आमचा आणि मुख्यमंत्री सुद्धा आमचाच असा अजेंडा घेऊन यापुढील काळात मार्गक्रमण करत प्रस्थापितांना मतपेटीच्या माध्यमातून धडा शिकवणार असल्याचा इशारा दिला.
मी महाराष्ट्राचा दौरा केला. महाराष्ट्रामध्ये सगळे भाजपचे उमेदवार म्हणतायत की मतं आम्हाला नको, मोदीचा द्या म्हणतात. मोदींना पंतप्रधान करायचं आहे, मोदींना पंतप्रधान करायचं आहे, मोदींना, एवढा एकमेव अजेंडा जो आहे तो फक्त चालू आहे. आणि त्यामुळे खाली ग्राउंड रियालिटी काय आहे तर लोकांना विकास पाहिजे. लोकांना मोदीच्या नावानं मग हे नको आहे, पण लोकांना खाली काय पाहिजे, खाली ग्राउंड रियालिटी काय आहे. या ठिकाणी हा मतदारसंघ जो आहे गेल्या 15-20 वर्षात काहीच विकास नाही आहे. धनदांडग्यांचा हा जिल्हा आहे. या ठिकाणी ही जी जनता जी आहे, जनता टाहो पडून वाट बघत आहे कोणतरी चांगला एखादा नेता येईल आणि आमच्यासाठी काहीतरी करेल. पण या ठिकाणी भ्रमनिर्वाह झालेला आहे. आणि म्हणून आम्ही अशोक अल्हाटसारखे आम्ही या ठिकाणी उमेदवार जे आहेत त्यांना आम्ही उमेदवार दिलेली आहे. आणि नक्कीच हे ओबीसी आणि बहुजनांच्या मतावरती अशोक अल्हाटजी मोठ्या प्रचंड मतं निवडून येतील आणि त्या ठिकाणी पार्लमेंटमध्ये या मतदारसंघाचे प्रश्न जे आहेत ते मांडल्याशिवाय शेतकऱ्यांचे प्रश्न असेल, बेरोजगारांचे प्रश्न असेल, विद्यार्थ्यांचे प्रश्न असेल, त्या ठिकाणी आरोग्याचे प्रश्न असेल, ह्या शेतीचे प्रश्न असतील, ह्या शेतकऱ्यांचे प्रश्न, हे सगळे प्रश्न जे आहेत घेऊन आमचे अल्हाट जे आहेत ते पार्लमेंटमध्ये लढा देऊन या शेतकऱ्यांना, इथल्या जनतेला न्याय दिल्याशिवाय राहणार नाही. हा मतदारसंघ राखीव आहे. मागासवर्गीयांचा प्रश्न आहे. ओबीसी आरक्षणाचे 3 तेरा वाजले, काय केले ह्या खासदारांनी? दिवसा ढवळ्या डाका दरोडा घालण्यात आला. रात्री बेरात्री 2:45 वाजता त्या ठिकाणी GR काढले. यांनी तोंडातून भरसुद्धा काढला नाही या खासदारांनी. आम्ही कसे यांना मतं द्यायची, का कशासाठी द्यायची, कुणासाठी द्यायची? यांचे गल्ले भरण्यासाठी आम्ही द्यायची का? आणि म्हणून कुठल्याही परिस्थितीत यावेळी ओबीसी असेल, मागासवर्गीय असेल, या ठिकाणी मागासवर्गीय मुस्लिम ओबीसी आहे, ते या प्रस्थापित पक्षाच्या उमेदवारांना आता मत देणार नाही. आता मत पण आमचं, मतपेटी आमची, नेताच आमचा, आमचाच उमेदवार, आमचाच आमदार, आमचाच खासदार, आमचाच मंत्री आणि आमचंच राज्य.
आणि आमचंच राज्य.
ओबीसीचा मुख्यमंत्री या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही. ओबीसी मुख्यमंत्री आणि बहुजन सरकार ही संकल्पना घेऊन आम्ही आता पुढची निवडणूक जी आहे ती आम्ही लढणार आहोत. असं आहे की महाराष्ट्रामध्ये फुले शाहू आंबेडकरांच्या नावानं गेली अनेक वर्षे जे आहे पुरोगामी महाराष्ट्र, पुरोगामी महाराष्ट्र म्हणून या ठिकाणी या मागासवर्गीय जनतेला अक्षरशः भुलवण्याचा, लुटण्याचा कार्यक्रम या ठिकाणी झाला. त्या ठिकाणी जाती जातीने भांडणं कुणी लावली? आम्ही ह्यांना निवडून देत होतो. तुम्ही एक गाणं ऐका, तुझ्या तर टाच खाली होतो आम्ही, काय एक गाणं तुम्ही ऐका. आणि त्यामुळं आम्ही अक्षरशः यांच्या सतरंजा उचलल्या, ह्यांचे गुलाल आम्ही उधळून घेतले, रोडवर दिले, आम्ही घेऊन नाचलो सगळ्या ह्यांच्या सगळ्या रॅल्यामध्ये यांच्या. आम्हाला काय मिळालं, आमच्या मुलांना काय मिळालं? शेवटी आमचं जे काय तुटपुंज आमचं ओबीसीच्या या मुलाबाळांचं लेकरांचं आमचं आरक्षण जे आहे त्या शेवटी त्या आरक्षणावरती सुद्धा ह्यांनी डल्ला मारायला कमी केलेला आहे. आम्ही तुमच्याकडे मुख्यमंत्रीपद, तुमच्याकडे मंत्रीपद, तुमच्याकडे सगळे कारखाने, तुमच्याकडे सगळ्या संस्था, बँका, दूध संघ, काय नाही, सगळ्या शिक्षण संस्था सगळं आम्ही तुमच्या ताब्यात दिलं ना. काय केलं तुम्ही? तुम्हाला काय कमी पडलं होतं ते आमच्या ह्या गरिबांच्या भाकरीवर तुम्ही हल्लाबोल केला आणि भटक्या मुक्तांच्या समाजात तुमचं काय नुकसान केलं होतं?
भटके विमुक्त.
तुमच्यावर विश्वास ठेवला ना, त्यामुळं आता आमचा मुळी त्यांच्यावर विश्वास नाही. आता आम्ही ह्यांना ह्यांचा घरचा रस्ता दाखवल्याशिवाय राजकीय बेरोजगार आम्ही यांना करू. ज्या दिवशी गावच्या पारावरती आणि ज्या ती चावडीवरती तेली, माळी, साळी, कोष्टी, कुंभार, धनगर, वडार, रामोशी ही सगळी मंडळी एकत्र येतील त्या दिवसापासून प्रस्थापितांचा सरपंचसुद्धा या महाराष्ट्रामध्ये होणार नाही. आमदारकी आणि खासदारकी तर लई लांब राहिली. जी राजकीय क्रांती UP बिहारमध्ये झाली, जी सामाजिक न्यायाची क्रांती दक्षिणेमध्ये झाली, तीच न्याय क्रांती जी आहे तो मागासवर्गीयांचा लढा जो आहे तो सत्ता संपादनाचा लढा आम्ही या ठिकाणी सुरू केलेला आहे. आता कुठल्याही परिस्थितीत सत्ता संपादन केल्याशिवाय या आमच्या मुलाबाळांना सत्तेचं सोनेरी किरण त्यांच्या पालापर्यंत, झोपड्यापर्यंत जोपर्यंत आम्ही सफळ देत नाही तो पण आम्ही शांत बसणार नाही. हा लढा आता आमचा सुरू झाला आहे. करेंगे या मरेंगे हा लढा आम्ही सुरू केलेला आहे. कुठल्याही हा लढा आता थांबणार नाही. आमचा सत्ता संपादन लढा आता सुरू झालेला आहे. येथे विधानसभा या ठिकाणी ओबीसी बहुजन पार्टीचा झेंडा जो आहे तो आम्ही मंत्रालयावर फडकल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. टार्गेट केलेला आहे कुठल्याही परिस्थितीत ओबीसी आणि मागासवर्गीयाचे म्हणून 160 आमदार आणायचा आमचा निर्धार आहे. आणि ते आमचे मतदारसंघसुद्धा आम्ही आयडेंटिफाय केलेले आहेत, त्या ठिकाणी आमचे उमेदवारसुद्धा आमचे आयडेंटिफाय होत आहेत सगळे. त्यामुळे हे 160 झाले, कारण बहुमताला 146 पाहिजेत, आम्ही 160 टार्गेट ठेवलेलं आहे, त्यामुळे 160 आम्ही आणणारच. कारण आता तुम्ही बघितलं हे जे प्रस्तावित पक्ष आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली प्रचंड मोठा ताकदवान पक्ष होता, त्याचे आता दोन तुकडे झालेले आहेत. फॅमिलीमध्ये कुटुंबामध्ये दोन उभे फूट पडलेली आहे. शिवसेनेसारखा पक्ष, तो पण बलाढ्य पक्ष होता, तो त्याच्यावर स्वतः उभी फूट पडलेली आहे. आणि त्यानंतर दुसरा पक्ष काँग्रेस आहे, काँग्रेसकडे तर आता नेताच उरलेला नाही आहे, नेतृत्वहीन असा पक्ष जो आहे तो या महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्ष आहे. त्याचप्रमाणे भाजप जे आहे, भाजप आता यावेळी आपण बघितलं, आपल्याला ग्राउंड रिपोर्ट आपल्याला माहीत असेल की भाजप इतकी पराभवाच्या मानसिकतेत यापूर्वी कधीच नव्हती, कारण कसलीही लाट त्या ठिकाणी निर्माण करता आली नाही. आणि त्यामुळं जे राहुल गांधी म्हणतात की 150च्या वरती भाजप जाणार नाही, हे याचा दुजोरा या ठिकाणी मी अनेक मतदार महाराष्ट्रात दौरा केलेला आहे. त्या ठिकाणी आता भाजप पराभवाच्या मानसिकतेत गेलेला आहे. जरांगेने सुद्धा फतवा काढलेला आहे की कुठल्याही परिस्थितीत भाजपच्या उमेदवाराला मतदान करायचं नाही, त्यामुळे सुद्धा ते अडचणीत आलेलं आहे. त्यामुळे भाजपसुद्धा यावेळी पराभवाच्या मानसिकतेमध्ये आहे. ह्या बाकी सगळ्या पक्षांची ही अवस्था आहे. मग एक मोठी पोकळी या महाराष्ट्रात निर्माण झालेली आहे आणि ती पोकळी भरून काढायचं काम ओबीसी बहुजन पार्टी जी आहे ती त्या ठिकाणी करणार आहे. आणि आतापर्यंत आमचे लोक जे कोणाकोणाच्या पक्षात जाऊन आहेत ते सगळे आता आम्ही आमच्या या एका वन स्ट्रीममध्ये आम्ही हे करू आणि सत्तेपर्यंत जो आहे आम्ही या ठिकाणी नक्कीच पोहोचू. आता वंचितांचा पक्ष राहिला असं मला तर वाटत नाही आहे, कारण माझ्या सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये बाळासाहेब आंबेडकरांनी मला पाठिंबा दिला होता. त्या ठिकाणी अचानक एक धनदांडगे पाटील त्यांना जाऊन भेटले, एका तासात त्यांनी माझा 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 पाठिंबा काढून घेतला, एका तासात पाठिंबा देऊन टाकला. त्या ठिकाणी सांगली स्वतः आले आणि स्वतः हे केलं. मी त्यांना प्रश्न विचारला की बाबा रे, 4 वेळा मुख्यमंत्री असलेली त्या पवार साहेबांची मुलगी ही वंचित कशी काय? 4 वेळा मुख्यमंत्री असला वसंतदादा पाटलाचा नातू हा वंचित कसा काय? काय या ह्याचं उत्तर सगळी मागासवर्गीय जनता मागते आहे. त्याचं उत्तर वंचितचा कुठलाही नेता जो आहे त्याचं उत्तर द्यायला तयार नाही आहे. त्यामुळं हा वंचित पक्ष जो आहे आता कुणाचा आहे हे पण आता कळायला मार्ग नाही. आम्ही तर मोठ्या ह्याने एकत्रितपणे आम्ही महायुती मेळावा केले, प्रकाश साहेब आमच्या स्टेजवरती होते, एकत्रितपणे आम्ही भूमिका घेतली की या महाराष्ट्रामध्ये आरक्षणवाद्यांनी आता आरक्षणवाद्यालाच मतदान करायचं, कुठल्याही परिस्थितीत प्रस्थापितांना मतदान करायचं नाही, हे आम्ही केलं. त्यानंतर आमची युती व्हायला चाललं, पण प्रकाश आंबेडकर हे जरांगेच्या भेटीला गेले आणि जरांगेशी युती करतो म्हणून त्यांनी सांगितलं. त्यामुळं आम्ही त्यांच्याशी युती जी आहे आमचा त्यांचा युती झाली नाही, परंतु मी त्यांना वैयक्तिक त्यांना पाठिंबा दिला होता, त्यांनी मला वैयक्तिक पाठिंबा दिला होता. मी माझ्या शब्दावरती शेवटपर्यंत ठामपणे राहिलो, पण आंबेडकर मात्र त्यांच्या शब्दावर ठामपणे राहिले नाहीत. आम्ही शब्द पाळणारे माणसं आहेत. या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये उद्या राजकारण करायचं आहे, मागासवर्गीयांना सत्तेत न्यायचं आहे, तर सगळ्या मागासवर्गीय नेत्यांनी एक दिलानं एक विचारानं बाबासाहेब आंबेडकरांचा विचार आहे तो या महाराष्ट्रामध्ये, त्या विचारानं जर आपण चाललं तरच या जनतेला न्याय मिळेल, नाहीतर पुन्हा हे प्रस्थापित जे आहेत ही मागासवर्गीय चळवळ मोडून काढल्याशिवाय राहणार नाही. आम्ही हे होऊ देणार नाही. आम्ही आंबेडकर साहेबांच्या विचारास आम्ही ठाम आहोत, आम्ही पक्के आहोत. आम्ही असाही कुणालाही पाठिंबा प्रस्थापित धन गेला आमचा ओबीसींचा पाठिंबा कदापि मिळणार नाही. हे आम्ही या ठिकाणी आपल्या माध्यमातून आम्ही जाहीरपणे महाराष्ट्राच्या संपूर्ण मागासवर्गीय जनतेला आम्ही जाहीरपणे आम्ही सांगतो. काय ह्या उलटसुलट चर्चा ज्या आहेत ना, ह्याला आम्ही भीक घालत नाही. आमचा प्रश्न काय आहे, आमच्या आरक्षणाचा 3-13 दिवसा ढवळ्या वाजलेले आहेत. 57 लाख कुणब्यांचे नोंदी त्या ठिकाणी करा म्हणून आदेश या सरकारने काढले. त्या ठिकाणी आता सगळे सोयऱ्याचा लढा आता 6 तारखेपासून पुन्हा सुरू करत आहेत. सगळे सोयरे म्हणजे कोण? सगळे सोयरे म्हणजे सगळे एका लग्नाच्या मांडवात जेवढे जेवढे जमले सगळे सगळे सोयरे असतात. म्हणजे एक दाखला कुणब्याचा की अख्खा सगळे सोयरे म्हणजे हजारो लोकांना त्या ठिकाणी दाखले देण्यात यावे अशा प्रकारची मागणी जी आहे ती पूर्णपणे नुसत्या ओबीसी विरोधात नाही आहे, तर ती मागासवर्गीयसुद्धा विरोध आहे, ते मातकाच्या विरोध आहे, ते बौद्धांच्या विरोधात आहेत, चर्मकारांच्या विरोधात, सगळ्या मागासवर्गीय तो निर्णय आहे. आणि त्यामुळं सगळे मागासवर्गीय जे आहेत या निर्णयाच्या विरुद्ध महाराष्ट्रामध्ये पेटून उठल्याशिवाय राहणार नाही. आता पुढची विधानसभा जी आहे ती याच मुद्द्यावरती त्या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे एकीकडे प्रस्थापित उमेदवार धनदांडगे जात दांडगे जे उमेदवार ते असणार आहेत आणि दुसरीकडे ओबीसी ज्याचा किस्सा रिकामा आहे पण मतपेटी भरलेली असतात असे उमेदवार जे आहेत ते या ठिकाणी आम्ही उभा करणार आहे. 288 उमेदवार जे आहेत ते आम्ही विधानसभेला आम्ही लढू. आम्हाला 160 प्रस्थापित पाडायचे आहेत, कारण त्यांनी आम्हाला आव्हान दिलं होते की आम्ही भुजबळांना पाडणार म्हणून. त्याच वेळी आम्ही सांगितलं तुम्ही एक भुजबळ पाडाल, आम्ही 160 प्रस्थापित पाडल्याशिवाय राहणार नाही. आणि ते नुसते पाडणार नाही तर त्या ठिकाणी आमचे निवडून पण आणणार आहे. कारण आता आम्हाला तिकीट कुणी तिकीट देता का हो, कुणी तिकीट देता का, कुणी ओबीसीला कोणी तिकीट देत नाही आहे. कारण प्रस्थापित सत्ताधारी पक्षाकडून सुद्धा हेच उमेदवार आणि विरोधी पक्षाकडून हेच उमेदवार असतात. ओबीसीला कुणी तिकीट देत नव्हतं म्हणून आम्ही आता पक्षच काढलेला आहे. त्यामुळे तिकिटाची फॅक्टरी आमच्याकडे आहे. त्यामुळे आता तिकिटासाठी बहुजनांच्या पोरांना ह्यांच्या दारात दारात खेटं घालायची आवश्यकता नाही आहे. ज्याला पाहिजे त्याला तिकीट द्यावे, त्या तिकीट आम्ही देऊ. आणि आमचं उद्दिष्ट आहे की आता ही सत्ता जी आहे 75 वर्ष सत्ता ह्यांनी भोगलेली आहे, आमचा सत्तेचा वाटा ह्यांनी लाटलेला आहे, ह्या प्रस्थापिताला लाटलेला आहे. आता आम्ही ते होऊ देणार नाही. आमच्या मुलाबाळांचं जे भविष्य जे आहे, आमच्या त्यांचा सत्तेतला वाटा आहे तो त्यांना देऊनच आम्ही शांत बसणार आहे. ही लढाई आता मरणाची लढाई असेल, आम्ही वाटेल झालं तर ही लढाई आम्ही लढणारच आणि ही लढाई ओबीसी आणि मागासवर्गीय जिंकणारच.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी.
खुशखबर खुशखबर, श्री साईबाबांच्या पावनभूमीत साई निर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष विजयराव तुळशीराम कोते पाटील यांच्या प्रयत्नातून साई निर्माण ड्रीम सिटी भव्य सुसज्ज असे फ्लॅट नागरिकांच्या सेवेत निर्माण होत असून आजच आपला फ्लॅट बुक करा.
सुरुवात फक्त 11.50 लाखांपासून आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत 2.5 लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त 400 फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर 2024ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.